जरा आरामात सोडायचं, कारण ही कांडी आहे ना बाहेर येऊ शकते.
हड्डी.
हा हड्डी मग असं धरून असं हळूच सोडायचा.
नाही तर माहिती पडला असं सामान गेलं आतमध्ये, हड्डी आली बाहेर.
हा हड्डी आली बाहेर ना.
हे बघ, बाप रे,
बाबू तो कार्टून मध्ये लेग पीस दाखवतात नाही का, तो तसा वाटतो.
खरं असं आत्ता असं एवढा मोठा म्हणजे एक खाल्ला तरी बास.
नमस्ते, आज मी मस्तपैकी recipe बनवते आहे. त्याचं तुम्हाला त्याचं पहिलं साहित्य दाखवते आणि त्याचं नाव आहे काय,
Chicken cheese drumstick.
Chicken cheese drumstick हे नाव आहे या recipe चं.
Drumstick हां हां, कारण ह्याला आपण ड्रमस्टिक म्हणतो ना, आणि त्याला चीजचं वापर करून आपण बनवणार आहे.
हा बनवणार आहे बरोबर.
ठीक आहे,
आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे चार बघा लेग पीस घेतले आहे, म्हणजे आता तुम्ही ते लेग पीस पण बोलू शकता आणि त्याचे पाय पण बोलू शकता.
बरोबर आहे. चार घेतले तर.
हा असे चार घेतले आहे. त्याच्यासाठी ही दोन बटाटे घेतले आहे आणि बटाटे पण मोठी मोठी आहेत बघा, अशी दोन घ्यायची, म्हणजे चार पीस घेतले तर हे दोन बटाटे घ्यायची. आणि याच्यामध्ये आहे ना दोन बटाट्यामध्ये हे चार लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. हे आपलं मोजरेला चीज आहे, दोन अंडी घेतले आहे. आणि इथे बघा एक चमचा काली मिरी पावडर, हे एक चमचा दीड चमचा चाट मसाला, हा दोन चमचा गरम मसाला, हे दोन तीन चमचे आहेत ना कॉर्नफ्लॉवर, आणि आपलं चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि हे ब्रेड क्रम घेतलं आहे.
हां, इथे जे चमचे सांगते हे छोटे चमचे आहेत. हा, चहाचे चमचे, असे मोठे चमचे नाही आपले ते.
छोटे आपले चहाचे चमचे, हा मोठे चमचे नाही, चहाचे चमचे
एवढं सर्व आपल्याला साहित्य लागतंय.
साहित्य लागतं. आता मी त्याचं काय करायचं आणि कसं करायचं ना ते मी इथे कढई पण जवळ घेतली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला घेऊन दाखवते.
हम्म. अशी इकडे घ्यायची कढई, तर कढईमध्ये हे आपले ड्रमस्टिकचे चारही पीस आपण त्याच्यामध्ये टाकतोय.
कढई घ्यायची, टाकतोय,
येस,
त्याच्यामध्ये हे बटाटे पण टाकायचे.
बटाटे पण टाकायचे.
हा
अरे वा,
आता ह्याच्यामध्ये लसूण पण, हे चार पाकळी लसूण घेतले ना ते पण टाकायचे.
ते पण टाकायचे त्याच्यातच.
आपण हे घेतलं, हे आपलं साईडला ठेवायचं आधी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी ओतायचं.
हम्म. हम्म. समजायला सोपं आहे. चार लेग चार ड्रमस्टिक असेल तर चार लसूण आणि दोन बटाटे मग दोन ग्लास पाणी. ओके, हे आता आपण शिजवण्यासाठी करतोय ना.
हा हे आपण आता गॅसवर पंधरा वीस मिनिटं शिजवायची, बटाटे शिजेपर्यंत शिजला पाहिजे.
बटाटा आणि चिकन शिजला पाहिजे.
आता कढईमध्ये सर्व सामान टाकले बघा साहित्य, असं झाकण ठेवायचं आणि पंधरा वीस मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं.
या बघा आमची recipe इकडे आम्ही सुरुवात केली आहे, पण आमचं होमस्टेचं काम आपल्या नेहमीप्रमाणे सुरू सुरूच आहे इकडे.
नेहमीप्रमाणे सुरू आहे.
हां ठेवा. चला आमची recipe बघा. इथे आपण दहा बारा पंधरा अठरा वीस मिनिटासाठी, म्हणजे जोपर्यंत बटाटे शिजत नाही आणि चिकन पण व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंतसाठी आपण इथे आपण गॅसवर ठेवलेलं आहे. आणि बाजूला बघा सुरमई, तीन बांगडे सुरमई, इथे सर्व आता चपात्या, तिथे चपात्या, हे सर्व काम आपलं सुरूच आहे बघा. हे आपलं होमस्टेचं काम सुरू आहे इकडे.
आता इथे बघा, हे आपण चिकन पण सगळं बॉईल करून घेतलंय, बटाटी बॉईल केली आहे आणि आपलं अंड्याचं पण एक अंडा मी फेटून घेतलेला आहे. आता हे पहिलं आहे ना चिकनचं सगळं हे असं काढून घ्यायचं, बोनलेस करायचं.
बोनलेस करायचं सर्व, सर्व मांस वेगळं काढून घ्यायचं.
हां,
आणि चिकनचे हे ड्रमस्टिक शिजले कसे माहिती पडतात ते बघा जरा, त्याचे लेयर्स लेयर्स बाहेर येतात त्याचे.
असे फुटतात ते. हां, फुटतात.
हम्म.
आता हे सर्व सोडवून घ्यायचं.
ओके. आणि सोडून झाल्यावरती हे काय करायचं?
हे मिक्सरला लावायचं.
नाही, हड्डी हड्डी.
हड्डी साईडला ठेवायची आधी, हड्डीचा उपयोग करायचा आहे. आता बघा इथे मी सर्व मांस मांस काढून घेतलंय, हे बघा सर्व. आणि आता हे हे आपल्याला वापरायचे आहे, हे टाकून नाही द्यायचे आहेत. म्हणजे पहिलं आहे ना सगळं पूर्ण त्याची हड्डी बिड्डी असेल ना एक्स्ट्रा तशी काढून टाकायची.
आणि इथे बघा हे सर्व मांस आम्ही एका एका मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे.
ते काढून घेतलंय.
ते आपल्याला सरसर करून हे करायचं ना.
हां, होय होय.
काजल घे ते सरसर करून आण, म्हणजे जरा स्लो.
हे बघ, हे एक्स्ट्रा, हे बघ इथे बघ, ही एक्स्ट्रा हड्डी असते ना अशी, ही बघ ही हड्डी आहे, ही अशी काढून काढून घ्यायची.
हां हां, कारण नंतरच्या प्रोसेसला हेल्प होईल आपल्याला,
हां, म्हणजे त्या कसं चावताना बरं पडेल,
म्हणजे जो खाईल त्याला जास्त हड्ड्या लागणार नाही.
नाही लागणार.
ठीक आहे. हे काजल सर सर म्हणजे एकदा फिरवायचं बंद करायचं, फिरवायचं बंद करायचं, तसं कंटिन्यूस नाही चालू ठेवायचं.
हा, ब्रेड क्रम बनवतो ना तसं. हा, दडदडीत पाहिजे, एकदम बारीक नाही.
ठीक आहे, हे करून ना तोपर्यंत.
नेऊ?
हा नाही.
वा,
आता हे दाखवताना कसे होते,
एकदम असं वाटतंय मस्त चुपून बिपून ठेवलेले आहेत.
जाड जाड होते ना. आता हे बघ सगळं दुसरीकडचं काढलं, हे बघ.
हां, हे सर्व काढणं गरजेचं आहे नाही
हा, हे काढणं म्हणजे गरजेचंच आहे, जरुरी आहे.
नाही तर हे हड्डी अशी खाताना लागत राहते ते तोंडाला, तोंडाच्या मध्ये येते ते.
हे लागत राहते बघ, ही हड्डी आहे, हड्डी आहे.
हो, हड्डीच आहे ते.
हा, जे पायांना हड्डी असते ना खाली ती आहे.
बरोबर बरोबर.
आणि आता किती मस्त झालीत ना.
हम्म.
हा, आता हे मी आता जरा इथे साईडला ठेवते आणि आपलं याच्यामध्ये चिकन बारीक केलेलं काढते.
तिथे नाही ते चालते.
हम्म.
आता मिक्सरला आहे ना लावला की आपण सरसर करायचं जरा, म्हणजे कमी जास्त बटन करतो ना आपण, हा तसा करायचा.
हम्म.
आणि हे आपण लेग पीसच का केलं? कारण आपल्याला ते ॲक्च्युली हड्डी हवी आहे.
हड्डी हवी आहे बरोबर, होय, म्हणून लेग पीसच घ्यायचं,
बरोबर आहे ना? आणि लेग पीसचा जो चिकन असतो तो जरा नरम असतो.
नरम असतो.
हम्म.
आता हे बघा इथे चिकनमध्ये आता मी तुम्हाला पहिले लसूण दाखवते. लसूण मी शिजायला टाकली होती ना बटाट्यामध्ये, ती ही बघा कशी शिजली आहे.
हम्म.
ही बघा
हम्म. हम्म.
कशी शिजली आहे लसूण.
बरोबर.
हे सर्व लसूण बटाट्यामध्ये शिजून गेले आहे बघा.
ते बटाटेच वाटतात ते सेम.
हां, आता ही बटाटी मॅश करून घ्यायची चांगली.
हम्म. सर्व त्यात मिक्स करून घेते ना.
हां हां, सर्व मिक्स करून अशी घ्यायची बारीक करून. आता इथे गरम मसाला टाकते,
हे पहिला गेला गरम मसाला, काली मिरी पावडर.
हां, काली मिरी पावडर, चाट मसाला,
हम्म. अशा रेसिपीज म्हणून अजून वेगळे का होतात? कारण असे वेगळे वेगळे आपण वापरतो.
हां, कॉर्नफ्लोअर.
कॉर्नफ्लॉवर कशाला घेतला आपण?
ते मॅरिन म्हणजे का काय होतं ते, नाही नाही
कुरकुरे.
मिळून येतं सर्व आणि घट्ट राहतं ते.
मिळून येतं त्याला, हा घट्ट राहतो, हा एकजीव होतो ना सगळा.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर.
कोथिंबीर.
आता त्याच्यामध्ये आपण शिजायला मीठ टाकला होता तो पण पाण्यात गेला सगळा ना.
बरोबर.
हे बटाटे वगैरे आहेत ना त्याच्यासाठी थोडा मीठ टाकायचा.
आतमध्ये कसे ताशे वाजतात आमचे,
आतमध्ये ताशे वाजतात आहेत.
दाखवतो तुम्हाला.
चारला काय जास्त होणार याचे, ह्याचे जास्त होणार.
काय नाही, तुला त्या चार मध्येच बसवायचे आहेत बरोबर ते.
होय,
हां, एकदम जाड होणार आहे तो लॉलीपॉप एकदम मस्त. हॉटेलवाले काय करतात असे मग हड्ड्यांमध्ये थोडं थोडं बसवून देतात ते.
हां,
बरोबर आहे ना?
म्हणजे पहिले हड्डी काढून ठेवत असतील अजून थोडी थोडी हड्डी अजून काढून ठेवत असतील.
हां हो, जे ग्रेव्हीमध्ये जाते ना, ग्रेव्हीमध्ये जाणाऱ्यांची अशी हड्डी साईडला ठेवत असतील, हे सर्व करणार.
हां
पण एकदा एकदा खाण्यात गेलं की फेकून देतात मग ते.
हां, आता चीज आणशील, मी फ्रीजमध्ये ठेवलाय.
आणतो.
झाली चार गोळे केले.
इथे बघा, हे चार गोळे करून ठेवले असे व्यवस्थित, तर कसं आपल्याला बरोबर लावता येतात. एक हातात गोळ्या घ्या जरा, किती मोठ्या बघूया.
थांब दाखवते.
हिरवा हिरवा टोमॅटो.
सेम करायला पाहिजे ना.
हो,
हिरवा टोमॅटो.
एक एक खाल्ला तरी मग मी माणूस एकदम मस्त होणार टमटमीत.
होय,
का हो देवाईनी टमटमीत?
हे बघ, एक भाकरीचा गोळा झाला,
चीज.
हा,
एका भाकरीचा गोळा झाला.
याची भाकरी करायची काय?
ह्याची भाकरी असे थालीपीठ बनवलं ना तरी होईल असा.
अं,
मस्त सॉस सोबत लागेल.
खाणार नाही, नाही
खाणार की मग काय करायचे ते?
हे गोळे ठेवायचे आता.
सुकवणार.
खायचंच आहे.
नाही, उद्या उन्हात बाहेर सुकवत ठेवायचे.
हे फ्रीज मध्ये ठेवायचे आता.
<laughs>
वाट्या करायच्या आहे बघा.
हे बघा आता, हे आता मजा आहे खरी.
हे बघ, चमचा आण, चमचा, हे स्टीलचा चमचा आण.
ते का चमचा म्हणजे ते वेस्ट नको जायला ना.
हा, मग त्याच्यात हात घालायला नको ना चीजमध्ये.
बरोबर आहे. हे बघा recipe बनते, पण हे घरगुती recipe बनते ही. सेविंग सेविंग
हे आपलं मोजरेला चीज.
मोजरेला चीज का वापरतो? कारण ते आतमध्ये एकदम मेल्ट होणार ते व्यवस्थित.
हा
वा, येस. आता घ्यायची आपल्याला हॅरी पॉटरची छडी.
हा,
काय काय झालं, बरोबर ना? हॅरी पॉटरची छडी घेतली. हा बरोबर, त्याच्या थोडासा एंडपर्यंत. आणि आता त्याला बंद करायचं आहे.
परत बंद करायचा.
वा, क्या बात आहे. व्ह्युअर्सचा बघतात आहेत पण आपले एकदम हा हा डोळे डोळे फिरले. <laughs>
उद्याला उद्याला पाहिजे होते हे.
नाही, हे उद्या तर उद्या.
काय ते आज शनिवार.
का हो तुम्ही खात नाही आज? अरे एक माणूस कमी झाला काजल आपला.
झालं कल्याण तुझं.
मी बोललो आम्ही आहे जाऊ का बोललो खायला.
मस्त ना?
हे बघ बाप रे,
हे काय?
डमरू.
बाबू तो कार्टून मध्ये लेग पीस दाखवतात नाही का, तो तसा वाटतो.
खरं असा तसा एवढा मोठा मी बोललो एक खाल्ला तरी बास.
हा, मोठा होय.
डमरू डमरू.
अरे बाप रे, एक खाल्ला तरी बास. दाखव.
बाई, झालं जेवण आमचा. काय जेवणार आम्ही?
आ हे तुम्ही जेवू नका, हेच खावा.
दोघां दोघांनी दोन दोघांनी दोन खाल्ले की संपला विषय मग इकडे आता.
आम्ही नाही जेवणार.
आणि मग दोन वाजता उठून डाळ भात खावा.
मग काजल किती कितीला बोलली असती ते आपण एक?
हा एक पीस दोनशे रुपये.
बरोबर आहे, साईज पण तेवढी बघ एवढी, आणि एवढी साईज नाही ठेवत ते लोक. काय कायच्या काय मोठा आहे तो.
एवढी साईज नसते.
आणि सर्वीकडे इकडे चिकनचा सुगंध येतोय ना सर्व.
मग
तरी आपलं हे होमस्टे आहे म्हणून तरी आपलं होमस्टे आहे म्हणून ठीक आहे.
हा, चिकनचा सुगंध येतो ना.
बाहेर रेस्टॉरंट्स मध्ये खूप महाग मिळतं हे पण एक एक पीस पण.
आणि हे असं आता आपलं कोणकोणते रेस्टॉरंट एवढा ताजा ताजा देतात, पण कोणकोणते रेस्टॉरंट ठेवून ठेवून देतात, बरोबर आहे ना?
ठेवून ते मॅरिनेशन पूर्ण ठेवलेलं.
बनवून फ्रीज मध्ये ठेवतात.
आता हेच आता बनवून तुम्ही ना फ्रीजमध्ये ठेवू शकतात.
हो.
मी तेच बोलले फ्रीजमध्ये ठेवलेला मुद्दाम बोलले नाही का फ्रीजमध्ये ठेवला.
हा, बनवून फ्रीज मध्ये ठेवायचं.
पोट भरला ना माझा. हे नैसर्गिक डेकर आहे आमचा.
अरे देवा.
हे परत त्याच्यात मोजरेला चीज टाकलंयस?
हा, परत टाकलं हे काय सर्वांमध्ये टाकायचा.
येस.
मोजरेला चीज.
मग काजल recipe भरपूर दिवसांनी टेस्ट करणार आहे की
तर
खूप महिन्यांनी.
नाही? हा महिन्यानी, महिन्याने का वर्ष पण आता कंप्लीट झालं आहे, नवीन वर्षाची नवीन असं झालं ते. चला आता भरपूर छान वाटलं. मी बोललो
आता किती
दहा अकरा.
अकरा केला मी, मारला पकरा.
अकरा मारला मी बघ.
अकराला कापला बकरा नाही, बरोबर मारला बकरा. चला अशीच मदत चा- चारी करून घ्यायची ना तुम्हाला.
हा. आता इथे बघा कढईमध्ये तेल तापायला ठेवले आहे, कारण मी छोटी कढई ठेवली आहे. कारण छोटी कढई का का ठेवली आहे? हे बघ यांचं बाहेर काय चाललंय.
काजू काजू मला हे करते, मस्ती करते. ही बाई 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 काजू.
काजू. चला, हे बघा आमचे ताशेवाले इकडे आहेत. चला आता
आता हे आपण लॉलीपॉप काय करायचे माहिती आहे का, हे अंडा फेटून घेतलाय ना त्याच्यामध्ये असे मॅरिनेट करायचे,
हम्म नाही त्याच्यात बुडवायचे असे का, कारण ते ड्रम्स हे बरोबर ब्रेड क्रम्स व्यवस्थित लागले पाहिजे त्याला सर्व इकडे.
हा असे बुडवायचे, लागले पाहिजे त्याला म्हणून.
असं असेल तर आपण चमचाने पण ओतू शकतो त्याच्यावरती, है ना,
हा चमच्याने पण ओतू शकतो, पण ते बुडतायत बरोबर.
बुडतात आहेत ना.
हा बुडतायत.
त्यानंतर आता ब्रेड क्रम्स आपण एक्स्ट्रा नको आहेत ते इथे ठेवलेत.
हा
हे घेऊन आपल्याला आता सर्व व्यवस्थित.
हम्म.
वा वा छान. ह्याच तर सर्व गोष्टी खायला आपण बाहेर जातो, बरोबर आहे ना.
होय. हा
आणि बनवणं किती सोपं आहे बघा, एकदम सोपं आहे, काहीच काहीच कठीण नाही ह्याच्यात बनवण्यामध्ये.
एकदम मस्त,
एकदम मस्त घरगुती आणि एकदम हेल्दी, फ्रीजमध्ये नाही ठेवलेले आपण, ताजे ताजे बनवलेले.
ताजेच्या ताजे.
हो एकदम मस्त, एकदम छान.
आता एक टाकू का पहिला?
हो टाक टाक.
तेल तापला काय बघते,
हो
थोडं तापायला हवाय.
थोडं तापायला हवं, मग दुसरं लावून.
हा तोपर्यंत दुसरा घेते.
हम्म.
तेल तापलाय आपला, आता तेल आपलं तापलाय.
काय बोलते? हम्म.
आता त्याच्यामध्ये मी हे सोडते, पण सोडताना पण आहे ना जरा आरामात सोडायचं, कारण ही कांडी आहे ना बाहेर येऊ शकते.
हड्डी
हा हड्डी मग असं धरून असं हळूच सोडायचा.
नाही तर माहिती पडला असं सामान गेला आतमध्ये, हड्डी आली बाहेर.
हा हड्डी आली बाहेर. आणि एक एकच सोडायचं. आता मी छोटी कढई घेतली ना ते एकच राहणार त्याच्यामध्ये, कारण ते शिजवलेलं आहे, शिजवायची गरज नाही आहे, फक्त हा तयार होणार.
येस, चार पाच मिनिटात तिथे कवर व्यवस्थित जरा.
हा कवर फक्त ते जरा झालं पाहिजे फ्राय.
आणि इथे बघा मम्मी हे काय बोलले, हे काय बाजूला,
हे याचं ऑमलेट करायचं.
बरोबर आहे.
हम्म ते टाकायचं नाही. हे बघा असं फिरवलं ते,
कलर पण बघा त्याचा व्यवस्थित आलाय ना सर्व.
मस्त कलर आलाय.
वा वा वा, बघूनच माणूस मम्मी खुश.
हा
मस्त recipe झालेली आहे, एकदम इझी recipe, टेम्पटिंग recipe, म्हणजे बघूनच माणसाला खायला पण वाटेल आणि बनवायला पण सोपी आहे ती.
बनवायला पण सोपी एकदम. बाहेर खाण्यापेक्षा तुम्ही असं आणून बनवू शकता ना, एकदम सोपी recipe.
आणि बाहेर एक एक किती महाग पडतं, दीडशे दोनशे अडीचशेला एक एक पीस, सातशे आठशे रुपयाला प्लॅटर असतं पूर्ण, आणि ते पण दोन चार,
होय. मग हे बघ झालं एकदम, कलर पण छान आला.
बरोबर. पण ह्याच्यापेक्षा जास्त गेलं की करपणार ते.
करपणार असं करपेपर्यंत नाही ठेवायचं, आणि असं जाळीमध्ये घेऊन असं काढायचं.
येस, ऑलरेडी ते आतमध्ये आपण शिजवलेलं आहे सर्व, आहे ना.
शिजवलेलं आहे.
येस, आता हे गेलं आपलं दुसरं.
येस, ही टीप चांगली दिली की बरोबर टाकायचं, नाही तर हड्डी बाहेर यायची ती.
हड्डी बाहेर येणार.
आणि झाल्यावरती काही असं दिसतंय बघा, एकदम मस्त कुरकुरीत आहे बघा, नाचतंय ते एकदम
हे बघा मस्त. हा
एकदम प्युअर चिकनचा, काही मिलावट नाही ह्याच्यामध्ये, बरोबर आहे ना?
अजिबात नाही. हो,
ड्रमस्टिक बोला, ड्रमस्टिक.
हे पण आपलं झालंय बघा, ते पण काढूया आपण. असं चिमटा घ्यायचा आणि चिमट्याने फिरवायचं, त्याचा दांडा धरून, असं दांडा धरून फिरवायचा.
आणि सुगंध येतोय आम्ही त्या झाल्याचा, बरोबर आहे ना?
हा, एक्स्ट्रा तेल खाली पडतो असं झाऱ्यामध्ये घेतल्यावर.
येस.
आणि गॅस मी एकदम फुल नाही ठेवलाय, तेल तापवून घेतलं आणि मीडियम केलाय.
वा वा वा, मस्त आहे एकदम मस्त. चला असंच आपल्याला आता चारही फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित.
हा,
दियाबाईने दिसायला कसं वाटतंय?
छान वाटतं, एक नंबर.
मस्त ना? तर अशीच recipe पूर्वी आमचे पाच आठ वर्षापासून असेच व्हायचे. आता थोडा ब्रेक झाला होता, पण जरा परत सुरू करूया असे रेसिपीज. बघा एकदम छान.
हा, मध्ये मध्ये. आणि तुला पण काही येत असलं ना तर तू पण बनव, तुझी पण recipe जाऊ दे.
हे आहे cheese chicken drumstick C C D किंवा चिकन चीज ड्रमस्टिक.
drumstick बरोबर.
ओके, तर recipe झालेली आहे. आता मेन आहे टेस्टिंग करणं, सर्व करणं आणि आतमध्ये कसं दिसतं हे दाखवणं.
टेस्टिंग करणं.
बिचार आमच्या दिया वहिनीचाच उपवास.
होय, आणि उषा वहिनी तर व्हेजच आहे.
व्हेज उषा वहिनी व्हेजिटेरियन आहे तुझ्यासारखी, मम्मी पण व्हेजिटेरियन.
होय, व्हेज आहे बरोबर,
आता काजल खाणार दोन, मी खाणार दोन. येस, आणि आई पण व्हेजिटेरियन आहे आमच्या, आम्मा व्हेजिटेरियन आहे.
व्हेजिटेरियन आहे.
चला आता तुम्हाला आम्ही हे टेस्ट करून दाखवतो सर्व. चिकन चीज ड्रमस्टिक recipe एकदम रेडी आहे. कोणाची तरी हड्डी निघाली होती, हे बघा, हे जी हड्डी निघते बघा, जाऊ द्या आता उभा नाही.
असा उभा पकडायचा.
आता मी तुम्हाला हे पहिल्यांदा तोडून दाखवते बघा. बनवणारे इथे जेवतात आहेत, ओके, आणि नाही बनवणारे पण जेवतात आहेत.
होय, भूक लागली ना.
<laughs>
वा, काहीतरी वेगळा आयटम परत काहीतरी एकदम चिकन चिकन वाटतंय. हम्म, संपलं.
आधी खा तरी.
मस्त. मस्त.
recipe एकदम छान आहे, तुम्ही पण एकदम गरम गरम खावा. ते चीज बघा मधीच आहे त्याच्या, एक दोन खाल्ला तरी पोट भरणार ते, एवढी सुंदर आहे.
छान. हम्म.
भरपूर महिन्यांनी आमची recipe झालेली आहे.
आणि ते कसं गरम गरम खाल्लं पाहिजे. आता इथे कसं जरा उशीर झाला, आपल्याकडे गेस्ट पण आलेले आहेत ना, त्याच्यातूनच मी recipe बनवली.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
recipe बनवली आणि पप्पू जरा गेस्ट बरोबर गप्पा मारायला गेला होता आपला त्यांचा हिशोब करायला, तेव्हा ते आपले थंड झाले.
हिशोब करायला. बरोबर आहे. ओके, चालेल चालेल. ओके,
हम्म.
पण छान आहे.
एकदम recipe छान झाली. तुम्ही पण बघून बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, recipe ला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन ब्लॉग recipe तुम्हाला दाखवत जाऊ वेळ काढून. इथे बघा, आता मी दुसरा पीस खायला घेतला आहे. एक पीस पण सफिशियंट आहे एकाला, दोन खाल्ले की तुम्ही जेवणार नाही. आणि अजून एक सांगायचं, जर तुम्हाला हे हड्डीमध्ये नाही लावायचं असेल तर ते आईस्क्रीमचे स्टिक्स असतात ना, ते लावून तुम्ही जसं आपले चार झालेत ना, हे बघा इथे बघा, ते असे चारच झाले ना आपले, तर आईस्क्रीमच्या स्टिक्समध्ये लावून तुम्ही छोटे छोटे पण मल्टिपल करू शकता.
चाराचे आठ करू शकतात.
आठ बारा जेवढे पाहिजे तेवढे, कारण बॅटरच तेवढा आहे तो.
हा, तेवढे छोटे छोटे पण करू शकतात.
आता ह्याच्यात पण माझ्या हिशोबाने तीन तीन पण होऊ शकतात ह्याच्यात छोटे छोटे.
हा, तीन पण होऊ शकतील.
थ्री फोर ट्वेल्व म्हणजे बारा छोटे छोटे होऊ शकतात. किंवा
हा, तुम्ही हड्डी नाही काढली तर.
किंवा मन भरून खायचं असेल तर असं हे बघा, हड्डी आली बाहेर. एकदम सुंदर recipe झाली, एकदम छान recipe झाली. तुम्ही बनवून बघा, आवडेल तुम्हाला. Bye bye.
Bye bye.
Bye, जेवायला या.
हम्म.